Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. चांडोली, तालुका खेड या परिसरात एका भोंदूबाबानं जादूटोण्याच्या नावाखाली शिवदत्त आश्रम मठात श्रद्धेनं येणाऱ्या महिला भक्ताच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन महिलांच्या भावनेशी खेळून विनयभंग केल्याप्रकरणी एका भोंदूबाबावर गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी या भोंदूबाबाला अटक केली असून नवनाथ गवळी असं त्याचं नाव आहे. याबाबत खेड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 19 ऑगस्ट रोजी दाखल झाल्यानं भोंदूबाबाच्या कारनाम्याचा एका 35 वर्ष महिलेनं पर्दाफाश करत पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. या भोंदूबाबानं अनेक महिलांभोवती जाळे टाकण्याची शक्यता वर्तवण्यात येते. 2-3 महिला पुढे आल्यानं या घटनेला वाचा फुटली आहे. गवळी बाबानं 1.5 वर्षांपूर्वी राजगुरूनगर येथे गडई मैदान परिसरात दत्तभक्त असल्याचा दावा करत आपलं दुकान घरात थाटलं होतं. शहरातील काही भक्तगणांनी चांडोली येथे स्वखर्चानं जागा देऊन शिवदत्त नावानं आश्रम सुरू केलं. 1-1.5 वर्षांपासून सुरू झालेल्या आश्रमात एक 35 वर्षीय महिला पतीसोबत सकाळ संध्याकाळ दर्शनास जात होती. तुझ्या अंगात कालीमाता आहे हे काढण्यासाठी होमहवन करण्यासाठी ही महिला आश्रमात जात होती. गेल्या 17 जुलै रोजी ही महिला पहाटे पतीसोबत आश्रमात गेली असता पतीला दूध आणण्याच्या बहाण्यानं बाहेर पाठवलं. यावेळी भोंदूबाबानं महिलेचा विनयभंग केला. तर त्याच सायंकाळी महिला पुन्हा आश्रमात आली असताना पुन्हा पतीसोबत घरी निघाली असता पतीला पुढे जा, थोडं बोलायचं सांगून महिलेचा हात पकडत शरीर सुखाची मागणी केली. त्यानंतर या भोंदूबाबांना संबंधित महिलेला दूरध्वनीवरून त्रास देण्यास सुरुवात केली. अखेर कंटाळून संबंधित पीडितेनं पोलिसात तक्रार दिली आहे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.